महानगरपालिका निवडणुकीची अधिसूचना मंगळवारी जारी करण्यात आली. याचबरोबर उमेदवाराच्या प्रचाराची मर्यादा 3 लाखाहून 4 लाखापर्यंत करण्यात आली आहे. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2015ची अधिसूचना मंगळवारी सकाळी 11 वाजेपासून जारी केली जाणार आहे. आरक्षित SC, ST व महिला वार्डात 2500 तर खुल्या प्रवर्गातील पुरुष वार्डांना 5000 रुपये अनामत रक्कम असेल. निवडणुकीसाठी 4 लाख रुपये प्रचार खर्च मर्यादा असणार आहे. मनपा ड वर्गामधून क वर्गात आल्याने 3 ऐवजी 4 लाख रुपये खर्च करण्याची परवानगी उमेदवारांना मिळाली आहे. बुधवारपासून अर्ज देणे व घेण्याची प्रक्रिया सुरू होईल. सार्वजनिक सुट्टी वगळता 7 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत असणार आहे. 100 रुपये अर्ज किंमत ठेवण्यात आली असून त्यासोबत उमेदवाराला दाखल कराव्या लागणाऱ्या शपथपत्रांचा मसुदा दिला जाणार आहे. 100 रुपयाच्या मुद्रांकावर नोटीससह ते शपथपत्र अर्जापर्यंत सादर करावे लागेल. सोबत चारित्र्य प्रमाणपत्रही द्यावे लागणार आहे.